सर्वांना मानाचा जय आदिवासी, जय आदिवासी. जुन्नर तालुक्यामध्ये अष्टविनायकापैकी दोन अष्टविनायक जुन्नर तालुक्यामध्ये आहेत. त्यातील एक लेण्याद्री आणि एक ओझर. या ठिकाणी आदिवासी समाजातील स्थानिक तरुण शासकीय त्यांच्या नियमानुसार 25 रुपयाचे कुपन तिकीट काढून त्या ठिकाणी अन्नप्रसाद ग्रहण करण्यासाठी गेला, बरोबर. तेथील स्थानिक जी बॉडी होती, तेथील कार्यकर्त्यांनी त्याला अपमानास्पद जी वागणूक दिली, त्याचा सर्वात प्रथम मी जाहीर निषेध करतो. आज जर महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशभरामध्ये जर पाहिलं तर आदिवासींची परिस्थिती ही दयनीय आहे. 1-2 वर्षापूर्वी जे मणिपूर प्रकरण घडलं, सर्वांना आठवतंय का मणिपूर प्रकरण? त्यानंतर जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगाव जवळ नारायणगड तेथील आदिवासी समाजातील भिल्ल समाजातील लोकांवरती जाणीवपूर्वक कट कारस्थान करून तेथील आदिवासी लोकांना विस्थापन करण्याचं काम करण्यात आलं. आजपर्यंत आदिवासींवरती, त्यानंतर ठाकर, भिल्ल, कातकरी सर्व आदिवासी समाज हा एकत्र येऊन एकत्र लढा देतोय, याचा सर्वप्रथम आनंद होतोय. जय आदिवासी. यापुढे इथून मागे जरी आपण एकत्र आलो नसेल तर इथून पुढे तुमचं आणि माझं सर्व जमातींचं रक्त एक आहे. या एक रक्ताची भावना, एक डीएनए ची भावना एकत्र ठेवून अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याची धमक आपल्या सर्वांमध्ये आहे. आणि हे आपण मेल्याचं रक्त किंवा दूध पेलो नाही म्हणून आपण आदिवासी रक्त आहोत. अन्यायाविरोधात आपण कायमस्वरूपी लढणार आणि आपला न्याय मिळवत राहणार. त्यामुळे ह्या लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचा मी प्रथम जाहीर निषेध करतो आणि तेथील जे स्थानिक कर्मचारी ज्यांनी अन्याय अत्याचार केला ती सर्व बॉडी निलंबित करून स्थानिक आदिवासींना विश्वासामध्ये घेऊन पाचव्या अनुसूची कायद्यानुसार जे काही गोष्टी असतील आदिवासींना त्यामध्ये प्रथमतः स्थान पाहिजे. ते नसेल तर तुमची बॉडी बरखास्त करा. आणि ज्या डीवायएसपी साहेबांनी आदिवासींना हलक्यामध्ये घेतले आणि त्यांना जाणीवपूर्वक केलेलं षडयंत्र म्हणतील, एक स्टंट म्हटले, त्यांचाही मी प्रथम जाहीर निषेध करतो. जय आदिवासी आणि थांबतो.
रायठाकर समाजसेवी संघटना उपाध्यक्ष अमित घोगरे हे निषेध नोंदवतील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या जन्मभूमीमध्ये, या लेण्याद्री गावामध्ये सामाजिक गुन्हेगार ट्रस्टीला तात्काळ अटक करणे, अटक जर केली नाही तर संपूर्ण आदिवासी समाज, महाराष्ट्रातील संपूर्ण आदिवासी समाज हा पेटून उठेल. आणि मी शासनाला ही ग्वाही देतो की या जर तरुणाला जर न्याय मिळाला नाही तर हा आमचा शेवटचा आणि पहिला मोर्चा राहील. इथून पुढे काय जे होईल ते ही जबाबदारी शासनाने घ्यावी ही नम्र विनंती. थांबतो. जय आदिवासी, जय राज ठाकरे.
आदिवासी तरुणाच्या हातातून अन्न हिसकावून घेऊन कचऱ्यात फेकणाऱ्या, आदिवासींना कमी लेखणाऱ्या या ट्रकचा जाहीर निषेध. आदिवासींचा मूळ कायदा 244 पाचवी अनुसूचित क्षेत्र या कायद्याची विटंबना करणाऱ्या या लेण्याद्री गोळेगाव ट्रकचा जाहीर निषेध. आदिवासींचा मूळ कायदा 244 पाचवी अनुसूचित क्षेत्र गोळेगाव ट्रकचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. 244 पाचवी अनुसूचित क्षेत्र म्हणजे आदिवासींची जमीन कोणीच खरेदी करू शकत नाही. तरी पण या गोळेगाव ट्रकवाल्यांनी जी जमीन घेऊन आदिवासींचा कायदा, मूळ कायदा 244 पाचव्या अनुसूचित क्षेत्र या कायद्याची विटंबना करणाऱ्या या ट्रकमध्ये असणाऱ्या सर्व ट्रकचा जाहीर निषेध. आमची जमीन आम्हाला परत करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. लेण्याद्रीमध्ये गोळेगाव ट्रस्टमध्ये जो प्रकार घडला, अट्रॉसिटी गुन्हा दाखल केला, त्या अट्रॉसिटी गुन्ह्याला टनबाजी म्हणणाऱ्या चौधर विभाग पोलिसाचा जाहीर निषेध. आदिवासींना कमी लेखणाऱ्या चौधर पोलिसांचा जाहीर निषेध. अट्रॉसिटी गुन्हा दाखल करून पुन्हा त्याच्यामध्ये चौकशी करून त्याच्यामध्ये जे जे गुन्हेगार आहेत, शंकर तामणे, संजय दोडेकले, त्या सर्व आरोपीची चौकशी करून त्यांच्यावरती अट्रॉसिटी गुन्हे दाखल करून पुन्हा अटक करा, अटक करा. प्रशासनाला हा न्याय भेटलाच पाहिजे. आदिवासींवर जो होणारा अन्याय, अत्याचार हा थांबला पाहिजे. आदिवासी एकजुटीचा. हे पहा, आता आपण पहिलं जे लांबून जे कार्यकर्ता आले, प्रत्येक संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते.